नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते यात आमच्या इयत्ता पाचवीच्या वर्गाने शिव शंकर हर हर शंकर या गीतावर बहारदार असे नृत्य सादर केले केंद्रस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेमध्ये आमच्या या नृत्याने द्वितीय क्रमांक पटकावला होता त्यावेळी काही फोटो आपणासोबत शेअर करत आहे त्या नृत्याचा संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध नसल्यामुळे तेव्हा हे नृत्य मी YouTube वर आपल्यासोबत शेअर करू शकले नाही परंतु हेच नृत्य आमच्या विद्यार्थ्यांनी प्राजसत्탁दिनी सादर केले आहे आमच्या विद्यार्थ्यांचे हे नृत्य अवश्य पहा i'm you व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा